ईश्वर मोठे लोणारवाडी, ईश्वर मोठे लोणारवाडी हे कुठे असतील त्यांनी पुंडलिक मंदिराच्या पाठीमागे.
नमस्कार, लोक न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी मोठी वारी आहे आणि बरेच लांबून लोक या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांना विचारू की आपण किती वर्षापासून येतात वगैरे, किंवा ते त्यांची किती लोक आलेले आहेत किंवा दिंडी कशी आहे वगैरे. नमस्कार. नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार.
काय नाव तुमचं?
माझं नाव आहे शिवाजीराव तुकाराम मोहिते, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. मी एका पक्षाचा म्हणजे बहुजन विकास महामंडळ महाराष्ट्र राज्य राधानगर तालुक्याचा अध्यक्षपद मी भूषवतोय. गेली 35 वर्षे मी या पंढरपूर नगरीमध्ये माझं माहेवारीला आणि आषाढीवारीला दोन्ही वारीला माझं आगमन होत असतंय. पण इथं पंढरपूरमध्ये आल्यानंतर एवढं मनात आणि समाधानकारक वाटतंय की घरची पाठीमागली कुठल्याही गोष्टीची आठवण येत नाही. गेली 35 वर्षामध्ये इथं आम्ही पांडुरंगाची सेवा करतोय आणि चांगल्या पद्धतीने इथं पांडुरंगाच्या दर्शन मिळतं. चांगल्या पद्धतीने लोक भाविक इथं महाराष्ट्रातून देशातून लोक आपल्या इथं पंढरपूर कार्यक्षेत्रामध्ये देवासाठी आगमन करतात आणि चांगल्या पद्धतीने दर्शन घेऊन जात असतात. चांगल्या पद्धतीने आम्हाला इथं सहकार्य मिळते पंढरपूरकर भाविक लोकांचं.
मला सांगा किती लोक आले टोटल?
आम्ही आता जवळजवळ 30 ते 35 लोक आम्ही येतो. दोन गाड्या घेऊन आम्ही फोर व्हीलर गाड्या घेऊन आम्ही येत असतोय. राधानगरमधून आम्ही 10 गावची 10 लोक आम्ही, आमची एक संघटना आहे, संघटनेच्या माध्यमातून मित्रमंडळी असा ग्रुप करून आम्ही आता गेली 30-35 वर्ष पांडुरंग नगरीमध्ये येत असतोय.
बरं, मला सांगा की कुठल्या कुठल्या वारीला येत असता तुम्ही?
भाविक जे आहेत पांडुरंग आपल्या पंढरपूरमधले जे ब्राह्मण लोक आहेत हे चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य करत राहतात. राहण्याची, जेवणाची, खाण्याची सोय चांगल्या पद्धतीने अगदी उत्तम प्रकारे इथे व्यवस्था होते.
काय नाव तुमचं?
शिवाजी कुंभार.
कुठून आला?
शेनगाव, गारगोटी, कोल्हापूर.
कोल्हापूर. किती वर्षापासून येता तुम्ही?
जवळजवळ 28 वर्ष झाले.
28 वर्ष झाले.
लहान असल्यापासून.
हा, म्हणजे तुमच्या आजोबा पण यायचे का?
लहान असल्यापासून 28 वर्ष झाले. आमचे वडील आहेत.
बरं, किती लोक आले तुम्ही?
आम्ही जवळ 60 लोक आलो.
6 लोक आले.
60.
60 लोक.
60.
कुठे थांबले तुम्ही?
आम्ही तनपुरे महाराजांच्या समोर लक्ष्मण बाग देवाला.
बर, कुठले तुम्ही?
शेनगाव, गारगोटी जवळ.
बर, किती वर्षापासून येता तुम्ही?
मी आता वारीला पहिल्यांदा आलोय. याच्या आधी आधीमध्ये येत होतो, तर वारीला या पहिल्यांदा आलोय.
गर्दी बघून आनंद वाटतो.
कसं वाटतंय तुम्हाला आता?
मस्त वाटतंय, आनंद वाटतो.
काय काय नाव काय तुमचं?
स्नेहल योगेश शिडरे.
कुठून आला तुम्ही?
गारगोटी.
गारगोटी. किती वर्ष येताय तुम्ही?
मी आता 4 वर्ष झाले मिस्टरांसोबत 2 वेळा, आता सेकंड टाइम आले.
नमस्कार काका.
नमस्कार का.
कुठलं कुठलं तुम्ही?
आम्ही बेळगाव जिल्हा अथणी तालुका ऐनापूर आमचे.
बर बर, किती किती वर्षापासून येताय तुम्ही?
आता काय तर बघा, एक 50 वर्ष झाली बघा.
बर, आता 50 वर्षामध्ये येत असताना त्यावेळीची वारी आणि आता नवीन ह्याच्यातली वारी काय वाटते बरं तुम्हाला?
हे लय चांगलं वाटतंय हो.
बर,
बाबा माणसं कमी होते, आता लय माणसं.
हा, कसा गाडीला आला का कसं आला एसटीनं कसं चालू झाला?
चालत आलं. हा, ते एक 250-300 किलोमीटर होत.
किती किलोमीटर आहे ते? 300 किलोमीटर. मग कधी निघाला होत ना घरातून?
आता 3 तारखेला म्हणजे एक 200 किलोमीटर होत आहे. 3 तारखेला 2 तारखेला इथे तर निघलं तर
बर, किती लोक आले आता आपल्याकडे?
आमच्याकडले 100 आले बघा. आमच्या गावचे 100 आहे.
येताना जेवणाचं वगैरे ते कसं असतं?
लोक घालतात तो, भक्त घालतात ते.
होय होय, काय पाय वगैरे दुखत नाही का तुमचं?
काय काय नाही, पांडुरंग आहे तो.
होय, कुठले तुम्ही?
हा.
आम्ही तोंडले. एक पंढरीचं महत्व काय, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा, चंद्रभागेच्या तटी धन्य पंढरी गोमती. अशी ही पंढरी आहे. त्या मानानं आता एवढा समाज, एवढा समाज, एवढं भाविक येते, त्या मानानं देवाच्या भोवतून थोडं रुंदीकरण पाहिजे. देवा भोवतणी गर्दी अशी हा थोडं थोडं बघलं सरलं पाहिजे.
म्हणजे कॉरिडॉर झालं पाहिजे का?
ह्या धंदवाल्यांनी देवाच्या भोवतणी इतकी गर्दी, एवढं लांबून भक्त येतात, परदेशात भक्त येतात, त्या मानानं देवाला त्यांना ती काय देवापासून जे समाधान मिळतं, भक्तीपासून समाधान ती मिळत नाही माणसाला. अशी चिंदी होती आणि त्या चिंदीमुळं माणसं थांबते, ती आपली बाहेरच्या बाहेर निघून जाते.
म्हणजे गर्दी जास्त असल्यामुळे लोक आत येत नाहीत,
हा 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 गर्दी म्हणजे माया कमी पडते देवाच्या भोवतणी प्रदक्षिणा का, माया कमी पडते, जागा कमी पडते, त्यामुळे भक्तासने अति त्रास होतो ह्याचा.
म्हणजे कॉरिडॉर झालं पाहिजे.
हा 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 झालं पाहिजे. आणि त्याचा लाभ तुम्हाला सांगतो, चोर घेतय, पुन्हा दुखापत होते, त्या पुन्हा पाय मोडतय, पुन्हा गर्दीत घालून जीव कुठं मारतोय, असं त्रास होतो लोकांनी. एवढं एवढं हा रुंदीकरण एवढं.
रुंदीकरण पाहिजे देवाची.
आता चंद्रभागा स्वच्छ आहे का आता?
चंद्रभागा स्वच्छ एवढा पूर येतो त्याच्यामुळे का नाही चंद्रभागा स्वच्छ राहणं अशक्य होतं या. का तर त्या संख्येला ह्या समाजाच्या आणि भक्ताच्या संख्येला मापच नाही, म्हणजे अनिवार्य माप होते. आता त्या मानानं करते ती थोडी पुण्या नेते मंडळ इथली करते ती, आपण आवरत नाही. नाही एकदम पूर येतोय एकदम वसरते. तसा पाण्याचा पूर आल्यावर कुठेही पाणी घुसतं, तसं समाज आल्यावर लय कुठेही घाण होती. त्या घाणीचं हे नाही.
शासनानं स्वच्छता नियोजन आपली करावी.
थोडी दक्षता.
कुठले तुम्ही?
माझं नाव दिलीप शंकर जाधव. माझं गाव रत्नागिरी तालुका तालुका दापोली. कित्येक वर्ष आम्ही 15 वर्ष आम्ही गाडी करून येतो, वारीला आम्ही येतो. 70-80 आम्ही लोक घेऊन येतो. पवार मठमध्ये तिथे आम्ही राहतो. परंतु इतका आनंद कुठेही मिळत नाही. कोकण पट्टामध्ये 90% आमचा इथं साहेब आलेला आहे. परंतु आम्ही दौरा माझा आज 5 दिवस माझा दौरा आहे.
आम्हाला ह्या पांडुरंगापासून खूप मिळणार, याच्या पुढे चांगली पिढी याच्यामध्ये यावी हा आमचा उद्देश. रामकृष्ण हरी.
आता इथं गर्दी जास्त होते, मग कॉरिडॉर झालं पाहिजे का किंवा इथं जागा मोठा?
कॉरिडोर झालं पाहिजे, कॉरिडोर झालं पाहिजे, गर्दी कमी झाली पाहिजे, कॉरिडोर झालं पाहिजे, झालं पाहिजे.
तुमचं काय मत आहे?
आमचं पण तेच मत आहे, एवढं झालं पाहिजे.
कॉरिडॉर झालं पाहिजे आणि चंद्रभागाची स्वच्छता झाली पाहिजे असं वाटतं?
हो, वाटते ना, झाली पाहिजे ना.
आता स्वच्छता आहे का?
आता आहे 90%
आहे, पण ती जास्त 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 झाली पाहिजे. रामकृष्ण हरी.
कुठले तुम्ही?
आम्ही कोल्हापूर.
कोल्हापूर कुठून?
शिरगाव.
किती वर्षापासून येत आहे?
आम्ही झालं की 10 वर्ष झाले.
होय. आता इथं लोकांची गर्दी वगैरे वाढते, बरोबर? तर इथं कॉरिडॉर झालं पाहिजे किंवा जागा रुंदीकरण झालं पाहिजे काय?
होय, झालं पाहिजे.
होय. तुम्ही कधीपासून येत आहे?
आम्ही आता 20 वर्ष झाले येतोय.
20 वर्षामध्ये येत आहे म्हटल्यानंतर इथं रुंदीकरण झालं पाहिजे का?
होय, रुंदीकरण झालंच पाहिजे, कारण गर्दी लई होती आणि त्यामुळे रुंदीकरण यायला पाहिजे.
बर.
बारकी बारकी पोरं असतात, जरा रुंदीकरण झालं म्हणजे जरा बरं पडेल.
इथं आरोग्य सेवा वगैरे व्यवस्थित आहे का इथं?
हाय हाय हाय, सगळं व्यवस्थित आहे, कारण इथं जरा रुंदीकरण झालं की बस.
आहे ना? कोण बोलणार आहे? बोलता काय? काय नाव?
रावसाहेब दगडू निकम, तोंडली.
तुंडले.
हा.
तुंडले इथं पंढरपूर तालुकाच काय?
नाही, माळशिरस तालुका.
माळशिरस तालुका.
हा.
किती वर्ष येताय तुम्ही?
हा, ही 40 वर्ष झाली इथे वारी.
आता इथं 40 वर्षामध्ये लोकसंख्या वाढलेली आहे, तर कॉरिडॉर झालं पाहिजे का कसं काय?
हा. कॉरिडॉर झालंच पाहिजे, रुंदीकरण झालं पाहिजे, स्वच्छता झाली पाहिजे.
बर.
स्वच्छताला कमी पडते, नदीत लय घाण होती, वाहू उचलणे हे बंद होईल पाहिजे इथलं.
बर. हा. बर.
असला सगळा प्रकार व्यवस्थित झाला पाहिजे.
म्हणजे वाळू उचलल्यामुळं खड्डे पडतात, त्याच्यामुळे वारकऱ्यांना तिथं हा हा
त्रास होतोय. अधिक वाखरी ते पंढरपूर रस्ता ही कायमचाच खराब आहे, ती लवकरात लवकर दुरुस्त व्हावा का आषाढीला चालू व्हावं.
हा. बर. आता वारी म्हटलं की शासन निधी देते भरपूर, पण निधी दिल्यानंतर त्याचा उपयोग होत नाही असं म्हणत आहे का तुम्हाला?
नाही, ती उरकं नाही काम, थोडक्यात सांगायचं काम जलद होऊ नाही, होलं पाहिजे असं मत आहे.
कोण बोलणार आहे?
आता बोलते.
बोल बोल तू बोल. नमस्कार.
नमस्कार.
कुठले?
सांगली.
सांगली. किती वर्षापासून येत आहे तुम्ही?
14 वर्ष झाली.
14 वर्ष. बरं, आता इथं लोकसंख्या वाढत चाललेली आहे, बरोबर आहे? लोकसंख्या वाढीच्या ह्याच्यानुसार मंदिरामध्ये काय काय व्हायला पाहिजे अजून?
कसं आहे, आता किती तुम्ही लोकसंख्या अजून वाढतच जाणार, म्हणून वर्षाला काय आपण अतिक्रमण तर काढू शकत नाहीये. आहे यातच सगळ्या भाविकांनी एकमेकाला थोडं ऍडजस्ट करून सर्वांनी सांभाळून आज उद्या थोडं थोडं स्टेप स्टेप बाय सर्वांनी दर्शन घेण्यासाठी पण उपस्थित राहिलं पाहिजे. सगळ्या भाविकांनी पण कोऑपरेट केलं पाहिजे. नुसतं सरकारला आणि त्या संस्थांना आपण दोष देऊन काही उपयोग नाही, कारण भाविक हे आता युवा पिढी पण वाढत चालली पंढरीला. गेली मी जे 14 वर्षापूर्वी येत होतो त्या युवा पिढी कमी होती. आमच्या दिंडीतनं आता युवा पिढी मी बघतोय 70 पोरं जास्त आहेत. याच्या आधी आमच्या इथं दिंडीत युवा पिढी कमी आहे, आता आमच्या वैयक्तिक आमच्या इथं सांगतोय, त्यामुळे आता हे वाढत चालले.
70% युवा पिढी ह्यात अग्रेसर आहे.
बरोबर आहे, कारण की आता असं दिसून येतंय की या वारीमध्ये येणारा वर्ग हा फक्त वयाच्या 25 वर्षे ते वया 70 वर्षापासून येण्याचा आहे. पण युवा पिढी येण्याचा मार्ग कमी आहे, पण तुमच्या दिंडीमध्ये 70 लोक नवीन येतात हे महत्वाची गोष्ट आहे. तर नवीन मुलांसाठी किंवा नवीन पिढीसाठी काय सांगाल की धर्माबद्दल कसं जपलं पाहिजे आपण?
धर्माबद्दल ज्यावेळी कोरोनाचं महामारी आलती त्यावेळी सर्व जग बंद होता, सर्व जग बंद होता. त्यावेळी पण माघवारी होती, बरोबर. ते माघवारीला सर्व काही बंद होतं, तरी पण आम्ही माघवारीला आलेलो. कोरोनाच्या महामारीत जर आम्ही माघवारीला येत असेल तर पांडुरंगाचा हा सर्व भक्तांचा आशीर्वाद आहे. एकाही आमच्या वारकऱ्याला काही झालेलं नाही. आमच्या वारकरी मंडळातला एकही वारकरी दगावला किंवा कोरोना ते झाला, काही झालेलं नाही. आणि पांडुरंगाची ही कृपा मला बाकीच्या देवासनी नाव ठेवाय नाही. कोणत्याही व्यक्तीच्या कोणताही देव पाहिलं तर त्या अंगात येतो संचार. पांडुरंग आज ताकद कुणाच्या अंगात आलेला नाही, तो फक्त मनात पाहिजे, एवढं सांगा.
आत्मा ही पांडुरंग, किती किती लोक किती येतात तुमच्या दिंडीत?
आत्मा ही पांडुरंग. 150 लोक आहेत.
आता 150 लोक किती किलोमीटर अंतर चालून येतात तुम्ही?
150 किलोमीटर चालतोय आम्ही.
मग आता तुमचं जेवणाचं, राहण्याचं, थांबण्याचं कसं?
ते असं आमच्या गावकरी जे आहेत ना, गावातनं वर्गणी, लोकवर्गणी काढून येताना आमचे 5 मुक्काम होते. 5 मुक्कामला सकाळचा नाश्ता असतो, दुपारचं जेवण असतं, 4ला चहा असतो, संध्याकाळचं जेवण, असं काही ठिकाणी आम्ही स्टॉप स्टॉप करत येतो. पंढरपूर असे 5व्या दिवशी पोहोचतोय आम्ही. जेवणाची एकदम उत्कृष्ट सोय, इथं आल्यावर पण आम्हाला सोय चांगली आहे. माझी फक्त भक्तासनी एक विनंती आहे, नुसतं आपण प्रशासन किंवा पंच कमिटीला स्वच्छतेच्या बाबतीत आपण जे संदेश देतो ते नुसतं पंच कमिटीनं नाही तर सर्व भक्तांनी पण स्वच्छता राखली पाहिजे. आपण जो काय खातो काय करतो ते कुठे असं उघडं टाकलं नाही पाहिजे. त्या गोष्टी सर्वांनी स्वच्छता ही ठेवलीच पाहिजे, तेव्हा कुठे पंढरपूर आपलं निर्मल पंढरपूर होईल असं मला तर वाटतं.
बोला
बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
तर पंढरपूरमध्ये कुठलाही दोष न देता किंवा कुठल्याही प्रश्नाला दोष न देता प्रत्येक वारकऱ्यांनी स्वतःची स्वतः काळजी घेणं गरजेची गोष्ट आहे. आणि स्वतः या पंढरपूरमध्ये घाण करता देखील विचार करावा लागेल किंवा जिथं स्वच्छतेसाठी डबे ठेवलेले आहे किंवा तिथं घाण टाकण्यासाठी काय गोष्टी केल्या तिथं टाकावीत आणि स्वतः स्वच्छता ठेवावी, हेच वारकरी संप्रदायाचं यातून म्हणणं आहे.